सुपुत्र आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळं हे राष्ट्र राष्ट्र म्हणून जिवंत राहिलं ते छत्रपती शिवाजी, या महाराष्ट्राचे, या भारतवर्षाचे भूमिपुत्र. या दोन्ही महामानवांना वंदन करणार हे गीत आपल्या समोर सादर करतोय. दोनच राजे इथे गाजले, अहो दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, त्या कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
दलितांनी दलितांचा नेता महाडी घोषित केला. दोन नरमणी असे शोभले, दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर. दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर,
शिवरायांच्या हाती सगळ्यांनी खाली बसून घ्या. काही विशेष घडलेलं नाही. सर्व बांधवांना विनंती आहे, भगिनी पण उठून उभ्या आहेत, त्यांना सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्या. शिवरायांच्या हाती तलवार भवानी होती.
तलवार भवानी होती, तलवार भवानी होती.
शिवरायांच्या हाती तलवार भवानी होती.
तलवार भवानी होती, तलवार भवानी होती.
त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती.
हाती लेखणी होती, हाती लेखणी होती.
शिवरायांच्या हाती तलवार भवानी होती.
तलवार भवानी होती, तलवार भवानी होती.
त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती.
हाती लेखणी होती, हाती लेखणी होती.
शहारले दोघांच्या नावे, कडाडले दोघांच्या नावे कोकणातील डोंगर, कडाडले दोघांच्या नावे कोकणातील डोंगर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर,
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
धन्यवाद, धन्यवाद. शाहिरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. पोवाड्याचा कार्यक्रम संपलेला आहे. आता माननीय मनोज जरांगे पाटील यांचं आगमन काही क्षणात होत आहे. आपण सगळ्यांनी बसून घ्यायचंय. दोन तीन महत्वाच्या सूचना आहेत. पाटील आल्यानंतर या निर्णायक इशारा सभेनिमित्त आपण प्रचंड
मुंबईला. मग ते आता काय झालं, लेटर द्यायला तुझे मॅडम, ते पहिले ते चुकीचं लेटर दिले. माझं साहेब म्हणले, मी बघतो म्हणले काय आहे ते. नाही, नाही, जाता येत.
हे बघा, आता गुलाबी
माझी JCB कोणी आणलं? ते JCBचं काय काम आहे तिथं?
बरोबर. हो.
ते JCB मागे घेऊन जाते. हे बघा, गोंधळ करू नका, ते JCB बाहेर घेऊन जा.
हा, आवाजाकडे लक्ष द्या. सर्वांपर्यंत आवाज पोहोचतोय. JCB मध्ये आणू नका. दोन्ही बाजूला स्वयंसेवक उभे करा. स्वयंसेवकांना हात वर करा. जे D झोनच्या बाजूला स्वयंसेवक, आणखी तिथे काही स्वयंसेवक आवश्यक आहेत. पब्लिकला विनंती आहे, बसा. पाटील आल्यानंतर इथून सूचना दिली जाईल. तुम्हाला बरोबर सूचना दिली जाईल. पाटलांचं चौकात आगमन झालं की मी घोषणा देतो. तुम्ही सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, खाली बसा. संपूर्ण पाटील मैदान संपूर्ण खचाखच भरलेलं आहे. पाटील आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
माननीय मनोज जरांगे पाटील यांचं छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी आपण पाटलांचं स्वागत करायचं आहे. थोड्याच वेळात माननीय मनोज जरांगे पाटील यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यासाठी या ठिकाणी हेलिकॉप्टर दाखल होणार आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. कृपया, पाटलांचं आगमन आहे. डी मधले सर्वच्या सर्व निघायचे आहेत बाहेर. हे बघा, लक्ष द्या आवाजाकडे. जे आपले आयोजक असतील, सर्व डी झोन मधले सर्वच्या सर्व बाहेर थांबावं अशी सूचना आलेली आहे.
हा, डाव्या बाजूला जे पुरुष उभा आहेत पाठीमागे, हे बघा, डाव्या बाजूला खाली बसून घ्या सगळेजण. या इकडचे पुरुष कसे बसलेत बघा बरं, खाली बसून घ्या.
आपण ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार.